खामगाव शेगाव महामार्गावर तिहेरी अपघात, पाच जणांचा मृत्यू. शेगाव खामगाव महामार्गावर एक तिहेरी अपघाताची घटना घडली आहे. हा भीषण अपघातात पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. तर वाहनांचेही मोठे नुकसान झालेले आहे. खाजगी प्रवासी बस, एसटी बस आणि बोलेरो या तीन वाहनाका वाहनामध्ये हा भीषण अपघात झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार, आज सकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास भरधाव बोलेरो कार एसटी बसवर धडकली. त्यानंतर पाठीमागून येणारी खाजगी प्रवासी बस ही या अपघातग्रस्त वाहनांना धडकली. हा भीषण अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला असून चोवीस जण जखमी आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पुढील कारवाई सुरू केली आहे. तर जखमीवर खामगाव येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. मात्र हा भीषण अपघात नेमका कसा आणि कुणाच्या चुकीमुळे झाला, हे अद्याप कळू शकले नाही. पण या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. प्राथमिक माहितीनुसार, अपघातातील भरधाव बोलेरो शेगावकडून कोल्हापूर कोल्हापूरकडे जात होती. याचवेळी एक एस टी महामंडळाची बस जी पुण्या पुण्याकडून परतवाडाकडे जात होती. असताच एक खाजगी प्रवासी वाहतूक बस या दोन अपघातग्रस्त वाहकांना धडकली. हा अपघात इतका भीषण होता की यात पाच जणांचा मृत्यू झाला आहे तर पंधरा जण जखमी आहे. यातील सात जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळत आहे. खाजगी बसमध्ये त्या बसचा चालक अद्याप कसला असून त्याला बाहेर काढण्याचे काम सध्या पोलिसांकडून केले जात आहे. हा अपघात इतका भीषण होता की त्यातील तीनही वाहनांचा चुरडा झाला आहे. यात सध्या घटनास्थळी पोलीस मोठ्याच प्रमाणात हजर असून पुढील कारवाई केली जात आहे.